नमस्कार मित्रांनो, आपल्या GK storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय एक अंगाचा थरकाप उडवणारा असा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर नीलम शिंदे यांनी पाठवला असून याचे पूर्ण श्रेय त्यांनाच जाते. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर मग चला सुरुवात करूया आजच्या अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला. मोहनचा आजचा दिवस फारच थकवणारा होता. ऑफिसमधली मीटिंग संपवून तो बाहेर पडला तेव्हा घड्याळात रात्रीचे 11 वाजून गेले होते. थंडीची झुळूक अंगावर येत होती, पण त्याचं लक्ष मात्र रस्त्यावर अजिबात नव्हतं. डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता, थोडीशी दारू घेतली तर बरं होईल, मगच शांत झोप लागेल, नाहीतर आजच्या कामाच्या टेन्शनपायी अजिबात झोपच लागायची नाही. शहरातले बहुतांश बार आता बंद झाले होते. अंधारात एखाद्या ठिकाणी अजून दिवा दिसला की त्याचं मन तिकडे ओढलं जायचं, पण जवळ गेल्यावर मात्र दरवाजावर भलमोठं फलक दिसायचं, ते म्हणजे बार बंद असल्याचं. त्याच्या थकलेल्या मनात आता चीड निर्माण झाली. थोडी स्टीअरिंग घट्ट पकडून तो पुटपुटला, आयला सगळे झोपलेत, जोवर दारूचे दोन घोट पोटात जात नाहीत तवर तर मला झोपच लागत नाही. थोड्याच वेळात तो शहरातून बाहेर पडला आणि हायवेच्या दिशेने निघाला. सर्व काही शांत होतं, ना गाड्यांचा आवाज ना माणसांची चाहूल, फक्त हवेतील गारवा आणि दूरवर झाडांच्या सावल्या. मोहनच्या डोळ्यांसमोर हेडलाईटचा प्रकाश लांबपर्यंत पसरला होता आणि अखेरीस हायवेच्या एका वळणावर त्याला एक लहानसा बार दिसला, हायवे रेस्टो बार नावाचा. दुरून पाहिलं तर फक्त एकच दिवा पेटलेला होता. तो आतमध्ये गेला. आतमध्ये दारूचा वास, जुन्या गाण्यांची मंद धून आणि काउंटर मागे झोपाळू डोळ्यांनी उभा असलेला एक म्हातारा मालक. पाहुणं, थोडी व्हिस्की आहे का? मोहननं विचारलं. अरे पण बार बंद करायची वेळ हाय. अहो मला घ्यावीच लागेल, आज कामाचा व्याप फारच होता, आज जर घेतली नाही तर रातभर झोपच लागायची नाही. त्या म्हाताऱ्याने त्याला एक छोटासा ग्लास भरून दिला. मोहनने एकाच घोटात तो ग्लास खाली केला. अंगभर आता ऊब आली, थोडं समाधान मिळालं, पण त्याचं मन मात्र अजूनही शांत नव्हतं. त्यानं पूर्ण बाटलीच उचलली आणि काउंटरवर पैसे ठेवले.
म्हाताऱ्यानं त्याच्याकडे काही क्षण बघितलं आणि हळूवार म्हणाला, अरे या रस्त्यानं जाऊ नकोस बाबा, रात्रीची येळ आहे आणि लोक म्हणतात आडमार्ग भूताटकीचा आहे. मोहन त्यावर हसला. अहो बाबा, भूतप्रेत ही फक्त घाबरट माणसांची गोष्ट असते, मी असल्या गोष्टींना मानत नाही. एवढं बोलून तो तिथून निघाला. आता रात्रीचा 1:15 सुमार होता. गाडीच्या काचांवर दव थेंब साचत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी झाडं एकदम घनदाट दिसत होती. काहींच्या सावल्या गाडीच्या दिव्यातून भयावह वाटत होत्या. हा शॉर्टकटचा रस्ता गावातल्या लोकांनी वापरायला धजावत नाहीत असं सर्व म्हणायचे, पण मोहनला मात्र तसल्या गोष्टींचं अजिबात काहीच वाटत नसे. दारूच्या नादात त्याने गाडी त्या मार्गावर वळवली. रस्त्यावर कुठेही दिवा नव्हता, फक्त काळोख. कधीकधी दूरवर एखादं कुत्रं भुंकायचं आणि तो आवाज शांततेला चिरायचा. गाडीचा रेडिओही बंद पडला. मोहनने त्याला दणका दिला, पण त्यातून मात्र फक्त खरखर असा आवाज येऊ लागला. त्यानं हसतच बाटली उचलली आणि आणखी एक घोट घेतला आणि तोंडानेच गाणं गुणगुणू लागला. गाडी काही वेळ पुढे गेल्यानंतर अचानक खरखर असा आवाज झाला आणि इंजिन बंद पडलं. मोहनने कितीही प्रयत्न केले तरी ती काही सुरू होईना. दारूची नशा आता उतरू लागली, पण भीतीचा नशा मात्र अंगात चढत चालला होता. त्यानं गाडीचं दार उघडलं आणि बाहेर उतरला. रस्ता अगदी सुनसान. थंड वाऱ्याने झाडांची पानं हळूहळू हलत होती आणि त्यांचा आवाज काळोखात कुजबुजल्यासारखा वाटत होता. कधी कधी फक्त दूरवर एखादा घोबडाचा ओरडणारा आवाज आणि मग पुन्हा पूर्ण शांतता. तेवढ्यात कुठून तरी एखाद्या लहान मुलीच्या ओरडण्याचा, रडण्याचा आवाज त्याच्या कानावर आला. मुलगी म्हणजे साधारण 12-13 वर्षाची वाटत होती. मोहनचा पाय एकदम जागीच थबकला. तो सावधपणे वळाला. रस्त्याच्या कडेला एका पडक्या झाडाखाली ती लहान मुलगी बसलेली होती. चेहरा दोन्ही हातांनी झाकलेला आणि खांदे थरथरत ती हुंदके देत रडू लागली. मोहनचं मन क्षणभर द्रवून गेलं. दारूचा नाद विसरून तो तिच्याकडे गेला आणि तिला विचारलं, काय ग बाळ, काय झालं तुला? का रडतीस तू?
ती मात्र काहीही बोलली नाही. आता तिचं रडणं थांबलं होतं. हळूहळू तिने चेहरा वर केला. मोठमोठे पाणीदार डोळे, गालावर रक्ताचे वळसे.
काका, माझा हात दुखतोय, खूप दुखतोय.
ती कुजबुजली. मोहनने खाली पाहिलं. तिच्या हातावर खोल जखम होती. तो जरा घाबरलाच, पण मानवतेपोटी म्हणाला, चल मी तुला दवाखान्यात नेतो, घाबरू नकोस. ती हलकेच म्हणाली,
अहो, मला उठताच येत नाही, पण तुम्ही माझा हात घेऊन जा.
मोहन काही क्षण तिच्याकडेच पाहत राहिला आणि मग भानावर येत म्हणाला, काय म्हणलीस तू? ती हळूच हसली आणि पुढच्या क्षणाला तिने तिचा हात शरीरापासून वेगळा केला. ते दृश्य पाहून मात्र मोहनचा घसाच कोरडा पडला. तो तिचा हात तिच्या शरीरातून अलगद बाजूला झाला, जणू काही मेण वितळल्यासारखा. आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र समाधान होतं.
घे ना काका, माझा हात घेऊन जा.
मोहन मोठ्याने किंचाळला. त्याने तो हात झटक्यात फेकून दिला, डोळे मिटले आणि थरथर कापू लागला. काही क्षणांनी सगळं काही शांत झालं. तो हळूच डोळे उघडतो तर आजूबाजूला आता काहीच नव्हतं. ना ती मुलगी, ना तिचा हात. फक्त ओलसर मातीचा वास आणि सर्वत्र पसरलेला अंधार. त्यानं गाडीचा रस्ता ओळखण्याचा प्रयत्न केला, पण आता त्याला दिशा समजत नव्हती. आता तो अंधारात भटकत होता. आता त्याला पानांचाही आवाज मोठा वाटू लागला. आणि तेवढ्यात पुन्हा एक आवाज त्याच्या कानी पडला.
काका, मला शोधताय का?
मोहन थिजून गेला. तो इकडे तिकडे पाहू लागला, पण कुठेही काहीच दिसेना. तेवढ्यात थेंब थेंब काहीतरी ओलं त्याच्या खांद्यावर पडलं. त्यानं चमकूनच वर पाहिलं तर तीच मुलगी, तीही उलटी लटकलेली. त्याच्याच डोक्यावरून तिचे केस त्याच्या चेहऱ्यावर पडलेले आणि डोळ्यातून लालसर पाणी गळत होतं. ते लालसर पाणी म्हणजे रक्त होतं. तो मोठ्याने किंचाळतच मागे सरकला, पण पाय घसरला आणि तो खाली पडला. हाताला काहीतरी लागलं. त्यानं झटक्यात खाली पाहिलं. तो एक मानवी पाय होता, पण पाय मात्र उलटा. त्या क्षणी त्याने वर पाहिलं. एक भयानक स्त्री त्याच्यासमोरच उभी होती. हिरवी साडी, विस्कटलेल्या केसांचा मोठा अंबाडा, कपाळावर ठसठशीत कुंकू आणि डोळ्यात हिरवी चमक. ती विकट हास्य करत त्याच्याकडेच एकटक बघत होती. मोहनने चेहरा दुसरीकडे वळवला, पण जेव्हा पुन्हा पाहिलं तेव्हा ती स्त्री तिथून गायब झाली होती. ती छोटी मुलगीही तिथे नव्हती. फक्त काळोख, वारा आणि त्याच्या थरथरत्या श्वासांचा आवाज. तो सैरावैरा पळत सुटला. श्वास अडखळत होता, पण पाय थांबायचं नावच घेत नव्हते.
अचानक त्याच्या नजरेला एक वृद्ध स्त्री दिसली, विहिरीच्या कठड्याजवळ उभी. ती चक्क त्या विहिरीत उडी मारू लागली. मोहन धावतच तिच्याकडे गेला आणि तिचा हात पकडला. अहो आजी, हे काय करताय तुम्ही? पण तरीही तिने झेप घेतली. मोहन घाबरूनच विहिरीत डोकावला आणि त्याचं रक्तच गोठलं. ती वृद्ध स्त्री चक्क पाण्यावर उभी होती आणि तिच्या कडेवर तीच मुलगी बसलेली होती. त्या वृद्ध स्त्रीने झटक्यात वर पाहिलं आणि हसतच म्हणाली, काय रे, मी पाण्यात का बुडत नाहीये? त्या क्षणी पाणी अचानक लालसर झालं आणि तिच्या हास्यातून एक थंडगार श्वास बाहेर पडला. मोहन घाबरूनच मागे सरकला आणि पुन्हा पळू लागला. त्याचं मन ओरडत होतं, हे स्वप्न आहे, हे खरं असू शकत नाही. तो किती वेळ धावला माहीत नाही, पण थोड्याच वेळात त्याला पुन्हा काहीतरी दिसलं. झाडाखाली बसलेली एक स्त्री. ती स्त्री चुलीजवळ बसून चुलीवर काहीतरी शिजवत होती. मोहन त्या स्त्रीजवळ जाऊन थांबला आणि त्या स्त्रीला म्हणाला, आई, इकडे काही रस्ता आहे का? त्या स्त्रीने मात्र त्याला काहीही उत्तर दिलं नाही. ती फक्त आपले दोन्ही पाय शांतपणे त्या चुलीतल्या आगीत टाकून शिजवत होती. मोहनचा मेंदू जणू गोठला. त्यानं पाहिलं, तिचे पाय काळसर झाले होते, तरीही ती वेदनाशून्य होती. ती आता अचानक रडू लागली आणि मोहनला म्हणाली, बघ ना, आम्ही कसा स्वयंपाक करतो, आमच्याकडे तर लाकडंही नाहीत. तो किंचाळतच मागे वळाला आणि वेड्यासारखा पळू लागला. हवेचा दाब आता वाढला होता. अंधार जणू काही त्याला गिळून टाकेल. आणि तेवढ्यातच समोर एक प्रखर प्रकाश आला आणि त्या प्रकाशातून बाहेर येत समोरच त्याला एक पुरुष दिसला. हातात लांब काठी घेऊन तो उभा होता. मोहन त्याला पाहून थांबला आणि धापा टाकतच म्हणाला, अहो आजोबा, कृपा करून मला मदत करा. पण तो पुरुष काहीही बोलला नाही. त्याने फक्त काठी उचलली आणि जमिनीवर धाडकन आपटली. त्या आवाजानंतर मोहनच्या मागे काहीतरी हळूच कुजबुजलं. मोहन झटक्यात मागे वळाला. मागे ती छोटी मुलगी काळ्या डोळ्यांनी त्याच्याकडेच नजर रोखून पाहत होती. तिच्या त्या तुटलेल्या हातातून मात्र रक्ताच्या धारा वाहू लागल्या आणि तेवढ्यात त्याला डाव्या बाजूकडूनही आवाज आला. त्यानं झटक्यात तिकडे पाहिलं आणि डाव्या बाजूला तीच पाण्यात उभी राहिलेली म्हातारी त्याला उभी दिसली. ती मोठमोठ्याने हसत होती आणि ती त्याला म्हणाली, अरे सांग ना, मी पाण्यात कशी उभी होती? आणि ती मोठमोठ्याने हसू लागली.
तेवढ्यात पुन्हा उजव्या बाजूने आवाज आला. त्यानं झटक्यात तिकडे पाहिलं आणि तिकडे देखील 2-3 काळसर आकृत्या उभ्या होत्या. ते तीनही आत्मे हळूहळू त्याच्याकडे सरकू लागले. त्याने मोठ्याने किंचाळत हातांनीच त्याचा चेहरा झाकला. त्याला भीतीने भोवळ आली आणि तो जागीच कोसळला. पहाटेच्या मंद किरणांनी मोहनच्या चेहऱ्याला स्पर्श केला. त्यानं हळूच डोळे उघडले. त्याचे डोळे एकदम जड झालेले, डोकंही ठणकत होतं आणि आजूबाजूला अपरिचित शांतता. तो काही क्षण गोंधळून बसला. तो इथे कसा आला? त्याला हा प्रश्न सतावत होता. आजूबाजूला नजर फिरवली तर त्याला असं जाणवलं, तो एका मंदिरात होता. थंड दगडी फरशी, समोर पेटलेलं अखंड दिवटं आणि हवेतील चंदनाचा मंद सुवास, भिंतीवर लटकणाऱ्या माळा आणि एका कोपऱ्यात शांततेत लीन झालेला पुजारी. मोहन उठून बसला आणि नजरेसमोर असलेल्या त्या मूर्तीवर त्याची नजर गेली. ती मूर्ती पाहून मात्र तो जागेवरच थबकला. त्या मूर्तीचा चेहरा म्हणजे तोच काठीवाला माणूस. काल रात्री ज्याला त्याने अंधारात पाहिलं होतं त्याचाच तो चेहरा होता. मोहनच्या अंगावर शहारे आली. तो थरथरत्या आवाजातच पुटपुटला, हा हा तर तोच आहे, रात्री मला जंगलात दिसलेला. क्षणभर त्याच्या डोळ्यासमोर पुन्हा सगळं झळकून गेलं. ती मुलगी, ती भुताटकी स्त्री, ती विहिरीतली वृद्ध बाई आणि शेवटी तो हातात काठी घेऊन उभा असलेला माणूस. तो त्या क्षणी काहीही बोलला नव्हता, पण आज मात्र त्याचं उत्तर समोर होतं. मोहन उठून मंदिराबाहेर आला. दारावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ते शब्द वाचताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काल रात्रीचं सगळं भय, मृत्यूच्या सावल्या आणि स्वतःचं अपराधी मन सगळं त्या एका क्षणाला तिथेच वितळून गेलं. तो रडतच मंदिराच्या ओट्यावर बसला. त्याच्या अश्रूंमध्ये एक वेगळीच उब होती. जणू कोणी त्याचं डोकं हातात घेतल्यासारखं वाटत होतं. कितीतरी वेळ तो तसा शांत बसून राहिला. काही वेळानं त्यानं तोंड हात धुतले आणि मंदिरात प्रवेश केला. सूर्यकिरण मूर्तीवर पडले होते. त्या प्रकाशात बाळूमामाचा चेहरा त्याला जिवंत भासत होता. मोहन हळूच त्यांच्या पायाशी नतमस्तक झाला आणि पूर्ण अंगानं लोळण घेतलं. त्याच्या ओठांवर आपोआपच शब्द आले, बाळूमामा, माझं रक्षण करा. आता आयुष्यभर काही चुकीचं काम करणार नाही. मी यापुढे आयुष्यभर कधीच दारूला शिवणारही नाही. त्या क्षणी त्याला एक अनोखी शांतता जाणवली. जणू कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालं असावं, घाबरू नकोस पोरा, सगळं काही ठीक होईल. मी आहे ना तुझ्यासोबत.
त्या दिवसानंतर मात्र मोहनचं आयुष्यच बदललं. तो पुन्हा कधीही व्यसनाच्या मार्गावर गेला नाही. कामात मन लावलं आणि प्रत्येक संकटाच्या वेळी एकच नाव घेतलं, ते म्हणजे बाळूमामा. त्यानंतर मात्र त्याला पुन्हा कधीही तसला अनुभव आला नाही. ना त्याला ती मुलगी दिसली, ना ती बाई किंवा ना ती वृद्ध स्त्री. पण त्याला आजही तो प्रसंग आठवला की त्याच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि भयानक अशा bhaykatha मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. जर तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता किंवा मग आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्याचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.